हरमध्ये मित्रांनो, तर फायनली आपल्याला आपली सायकल मिळालेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी आपल्या आपल्या सायकलमध्ये चेंज काय काय केला. हे बघा, हे जे आहेत ना हे पूर्णपणे जे आहे ना हे बदललं आहे. हे पूर्ण असेंब्ली आहे ना हे पूर्ण बदलली. हे बघा, हे पूर्णपणे बदललेली हे बघू शकता. त्यामुळे सायकल आता एकदम भारी चालते आपली. घेरी एकदम टकाटकमध्ये पडतात. आता पंढरपूरला निघालो आपण, चला निघूया पुढे. बरं मग आता आपण निघालो होतो असला आपण टेंभुर्णी कोकटे पेट्रोल पंपसमोर चहा प्यायला थांबलो होतो. भाऊनं मला टेंभुर्णीमध्ये हाक मारली होती बारा महिन्यापासून, मी पण मी काय आवाज ऐकला नाही. नंतर काय झालं, थोडं पुढे आले फोन आला, अरे तू कुठं आहे, मी हाका मारतोय पाठीमागनं, कुठे गेलाय काय, लय भाव खायला लागलाय तू मला म्हणायला लागला. हाय म्हणलं पुढे ये, हे तर आलो तर चहा पितोय निघायचं, थोडा उशीर झालाय पण काय अडचण नाही, निघू पुढं, मंडळी थोडी वाट बघते आपली. चला, एकच काय वाटलं तुला?
एक नंबर एक नंबर.
चहा काय वाटलं तुला? <laughs> चला. हा पुणे सोलापूर हायवे एक नंबर हायवे, माझ्या आवडीचा हायवे आणि खूप जा जास्त भारी वाटतंय. ह्या रस्त्यावरती मी खूप जास्त दिवसातून सायकल चालवतोय. म्हणजे साधारणपणे माझा असा अंदाज आहे ना की मी जी सायकल चालवतो ह्या रस्त्यावरती ते साडेतीन महिन्यातून आज सायकल चालवतो ह्या रस्त्यावरती. मी साडेतीन चार महिन्यातून आज सायकल चालवतो ह्या रस्त्यावरती पुणे सोलापूर हायवेवरती. खूप जास्त भारी वाटतंय मला, हा हायवे लय आवडतो, लय एक नंबर हायवे. हे आपलं पंढरपूर ब्रिज आणि पंढरपूर ब्रिज करत पास करताना आपल्याला दिसते विठ्ठला विठ्ठलाची मस्त मध्ये मूर्ती. आणि चला हा तर पंढरपूर ब्रिज पाशी आलो होतो आणि आता सध्या मी पंढरपूरच्या दिशेने निघालेलो आहे. तर आपल्याला भाऊ भेटले. भाऊ कसं काय बघितलं?
सायकलवर चालला होता.
<laughs> असं मी सायकलीवर निघालेलो, भाऊ आलं माझ्या मागं आणि मामा पण आलं. मामा तुम्ही कसं काय लागलं?
मी सायकलवरून ओळखलं आणि परत गाडी वळवून पाठीमाघारी आलो.
<laughs> असं रस्त्याने जाताना त्यांना बघितलं, दोघांनाही बघितलं आणि आले. मी तिकडे गेलतो पुढं लांबपर्यंत, त्यांना बघितलं आणि माघारी आले. इथं पंढरपूर चाळीस किलोमीटर आहे साधारणपणे. माझा असा अंदाज आहे की बारा साडेबारा दरम्यान पोहोचेल मी तिथं. चला चहा पिऊ आणि पुढे निघूया. इथं रस्त्याला मला काहीतरी दिसलं पडलेलं. एक रुपया, हा हा एक रुपया पंढरपूरला जाताना मिळाला आहे. आणि हा एक रुपया नसून हा माझं, मी जेव्हा शाळेत जात होतो ना तेव्हा मला आई हाणून शाळेत लावायची आणि त्या टायमिंगला ना मी म्हणतो एक रुपया दे मला, हा ती रुपया. आणि त्या टायमिंगला एका रुपयाची किंमतमध्ये कितीतरी जास्त असायची. जेव्हा मी कामाला गेलो तेव्हा मला साठ रुपये हजेरी होती आणि हा एक रुपया रस्त्यावर पडला. लोक म्हणते जाऊन द्या काय, पण एका रुपयाची किंमत हे किती जास्त मोठी आहे ना, हे फक्त मलाच माहिती आहे. आई हाणून मारून मला शाळेत लावायची, मी जायचो. मी कुठं झाडा झाडावर लपून बसायचो, कुठं उसात लपून बसायचो. आणि आज <laughs> तिसरी शिक्षण होऊन all India cycle rider Ganesh Banwase. आणि चला एक रुपया पंढरपूर जाताना, आणि मी तिथं दानपेटी मी टाकणार. चला हा
चमकात बघितलेलं येस तर तर तुम्ही लांब
आम्हाला आला नाही.
होय काय?
आय म्हणतो दुसरंच कोणतरी आहे.
नाही राव. <laughs> तर भावांनो आता सध्या रस्त्याकडे जाताना अजून एक आपल्याला गाडी भेटलेली. भाऊ आप कुठला आहे?
चळे पंढरपूर.
किती झाले व्हिडिओ बघताय आपलं काय?
अं, जवळजवळ तीन महिने झाले.
तर भाऊ आपलं तीन महिने झालं आपले व्हिडिओ बघते ते. व्हिडिओ भारी वाटतं ना बघायला?
एक नंबर,
<laughs> माणसाला आपले व्हिडिओ लय भारी वाटतात बघायला. आणि आता सध्या पंढरपूरला कडे निघालो आपण आणि टोटल ह्या रस्त्याने सगळी आपलीच मंडळी भेटते. भारी वाटलं ना भेटून?
एक नंबर.
<laughs> यांना सगळे व्हिडिओ बघितले
आम्ही दोन किलोमीटर रिटर्न आलो तुम्हाला बघून पुन्हा.
ते बघून आपलं बघून दोन किलोमीटर परत पाठीमागं आलतं या. <laughs> काय ना लांबच्या गाड्या जायच्यात ना तर मला जेव्हा दिसत नाही किती किलोमीटर आहे. तर मी त्याला ना थोडं स्वच्छ केलं आणि लगूर केली होती. ही दगडही मी टाकतो काढून, परत नको म्हणायला असं का केलं, तो असं केलं, तो तसं केलं. <laughs> हे सर्वांनाच केलं पाहिजे थोडं थोडं. मी त्याचं थोडं थोडं गवत काढलं इथलं आणि मी दाखवत नाही की मी असं केलं मी तसं केलं. एक थोडा एक संदेश थोडा की आपणही सगळ्यांना मिळून हे कार्य केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पंढरपूरच्या युट्यूबाचं नाव जे आहे ना ते असंच राहील छान सुंदर. ओके चला. तर करकममध्ये आल्यानंतर आपल्या भाऊ मंडळी भेटली आपली. हे बघा भाऊ, केव्हापासून व्हिडिओ बघताय?
ह्यांचे व्हिडिओ सर इथून हल्ल्यापासून आम्ही बघतो आहे. छान व्हिडिओ आहेत खूप. सरांना आम्हाला भेटायची खूप इच्छा होती. आम्ही टेंभुर्णीला जाणार होतो, पण सरांसंगट कसं कॉन्टॅक्ट करायचं, पण आज योगायोगानं पंढरपूरला सर चालले होते आणि रोडला आमची भेट झाली आहे सरांसोबत.
सर नाही गणेश भाऊ.
गणेश भाऊ, गणेश भाऊ.
सर नाही गणेश भाऊ. सी सर म्हणल्यावर ती लय हायपर वाटतंय काहीतरी. गणेश भाऊ म्हणल्यावर जरा थोडं बरं वाटतं या. गणेश दादा
बरं, गणेश भाऊ आज आमचे खास मित्र झालेले आहेत खूप चांगले. सरांना भेटून खूप भारी वाटत आहे आम्हाला.
तर खरंच हे पहिल्यापासून फॉलो करताय, आपल्याला भारी वाटलं. ह्यांचे ह्यांना खूप पहिल्यापासून मला भेटायची इच्छा होती आणि मी असंच रस्त्याने चाललो होतो आणि भाऊ काय पाठीमागे विचार होतं ना बाबा सायकलला कुठला गेलाय का, पाठीमागं बी एक जण असंच भेटलं होतं मला.
हा, ह्यांना विचारलं होतं.
आता भारी वाटलं भाऊ संग भेटून. चला आपण निघू पंढरपूरच्या दिशेने आता. ये हर हर महादेव मित्रांनो. सध्या का आता बघा आपल्या संग कोण आहेत, आपले पवन भैया. भाऊ कसं काय वाटलं?
एक नंबर वाटला. अचानक योग आला, पंढरपूरला निघालो होतो आणि हे पण पंढरपूरला निघाले होते. अचानक योग आला भेटायचा. आत गावातच आम्ही राहतो पण कधी म्हणजे भेट झाली ना, मी पण बाहेर होतो. योग आला अचानक आणि भेट विठ्ठलानंच घडवून आणली म्हणायचं.
हा ही गोष्ट खरी बरं का. आणि भाऊचा खरंच बरं का लय खतरनाक फॅन फॉलोइंग आहे, तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्रातला असं कुठलाच फकडा नाही ते ह्यांना ओळखत नाही.
आणि मला वाटलं पण नव्हतं बरं का भाऊ कधी भेटेल म्हणून. आणि भाऊचं माझा काहीच कॉन्टॅक्ट नव्हतं. भाऊची मी रील बघायचो खूप पहिल्यापासून. भाऊच्या बिग बॉसच्या खरं तर रील एक नंबर. आणि भाऊ कॉंग्रॅच्युलेशन बरं का, आपली रील आपली रील आपली रील बिग बॉसमध्ये गेली या.
धन्यवाद भाऊ, आणि तुम्हाला पण अभिनंदन. गेले गेले
आणि ह्यासाठी खरंच खूप मोठं नशीब लागतं.
शंभर टक्के.
आणि जे तुम्ही टप्पा मिळवलाय, माझी मी असेच विठ्ठलाकडे प्रार्थना करतो की तुम्ही असंच यश मिळवत राहा आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव असंच रोशन करत राहा.
शंभर शंभर टक्के आपल्या गावाचा पण टेंभुर्णीचा.
हां, टेंभुर्णीचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव असंच रोशन करत राहू आपण. आणि निघालो आता पंढरपूरला, आम्ही दोघं पण निघालोय. त्यातलं मी सायकलवरती आणि पवन भैया आपल्या गाडीमध्ये. कसं काय बघितलं तुम्ही मला?
अचानक दिसला डायरेक्ट मला, थांबलो मी लगेच साईडला घेतली गाडी.
<laughs> चालतंय, चला बोला हर हर महादेव.
महादेव.
तर रस्त्याच्या कडेला थांबलो होतो आणि आपल्याला बाया भेटले. बाया कावापासून व्हिडिओ बघताय आपलं?
खूप ज्यावेळेस मी इंस्टा चालू केलंय त्यावेळेस अं, तुमचं तेव्हापासून व्हिडिओ बघतोय.
बायांना खरंच खूप जास्त भारी वाटलं मला भेटून, कारण की आपल्या परिसरातला माणूस आहे बाबा, इतक्या लांब सायकल जाऊन जावा रोज मोबाईलमध्ये बघता आणि ज्यात माणसाला जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बघता तेव्हा ती फिलिंग अलग असते या, बरोबर का? आणि भारी वाटलं ना?
खूप छान.
खरं म्हटलं तर पवन जाधव भैया आणि आम्ही एकाच गावात नाही, एकाच शहरात नाही, पण कधी संदर्भ झाला नाही भेटायचा. मनात तरी इच्छा होती बरं का भेटायचंय भेटायचंय, पण कधी प्रयत्नच केला नाही मी जास्त करून भेटायचा, कारण की मी माझ्या कामामध्ये आणि ती त्यांच्या कामामध्ये. पण जेव्हा विठ्ठलाचे दर्शन निघालो तेव्हा विठ्ठलानं भेट घडवूनच आणली आणि भारी वाटतं बरं का. आपण आता सध्याला पंढरपूरमध्ये पोच झालोय आणि दर्शन घ्यायला काहीच वेळ आहे, तर चला फायनली आपण मंदिराजवळ आलो आहोत. तर इथं सायकल लावली ना, आपण आता दर्शनाला जाणार नाही. आता पोचलो इतक्यात, साधारणपणे तीन वाजे ते तीन वाजता आता पोचलोय. आता दर्शन करून परत पाठीमाघारी निघायचं. तर इथं बघू शकतो आपण सायकल अशी, असं मंदिर आहे इकडं. चला हां,
आपण ह्याला भविष्यात अजून भरपूर फायदा.
तर दर्शन हे घेऊन असलं आपण निघलेलो आहे. इथं आपली बॅगेट होती आणि ह्या भाऊनं खूप जास्त मदत केली. भाऊ भाऊनं खूप जास्त मदत केली. इथं आलो होतो, भाऊ मला इथं सायकल लावू, इथं सायकल लावली, इथून गेलो, आता दर्शन केलं, आता माघारी निघालो घराकडे. चला दर्शन करून आपण सध्या माघारी निघालेलो आहे आणि खरंच खूप जास्त खरंच खूप जास्त भारी वाटतं या. तर फायनली दर्शन घेऊन आपण सध्या टेंभुर्णीच्या दिशेने चाललेलो आहे. मस्त म्हणजे दर्शन करून तुमचा भाव जेवण हे करून मस्त म्हणजे निघालाय. मला बाजार आमटी खायची होती पण सध्या ती माझ्या नशिबात नव्हती, त्यामुळे मी पुरी भाजी खाल्ली आणि आता निघालो टेंभुर्णी दिशेनं. टेंभुर्णी माझ्यापासून एकोणचाळीस किलोमीटर लांब आहे. ओके चला. पाऊस थोडासा आला पण मला संपूर्ण भिजून गेला. सध्या मी टेंभुर्णीमध्ये आपल्या बस स्टँडपाशी आणि संपूर्ण भिजून गेला पाऊस मला. मी सगळा भिजलोय, पूर्णपणे भिजलोय मी. थोडं चालतंय बघा, पूर्ण भिजलोय मी. चला माझे मित्रांनो, सध्या बघू शकता माझ्या पाठीमागे सायकल आहे आणि मी फेटा का बांधलाय. आणि मेन गोष्ट म्हणजे आता पंढरपूरहून आलोय, आता मी सध्या टेंभुर्णीमध्ये पाऊस चालू होता, त्यामुळे मी आमच्या इथं मित्र आहेत थांबलेलो, आमचे प्रिय मित्र नवा शेठ यांच्या स्टोअरमध्ये आम्ही आलो होतो आता आणि सरनं स्वागत केलं मस्त मध्ये. प पंधरा हजार किलोमीटर सायकल चालवून सलग त्यांच्या दुकानामध्ये आलोय आणि दोन दिवस झालं मस्तीत होतो, पण आज पंढरपूरनं आलो आणि डायरेक्ट मी दुकानामध्ये आलो कारण की पाऊस चालू होता आणि थांबायला आपल्या टीमवरलं जास्तीत जास्त ओळखीचा आणि सर सगळ्यात जास्त दिलदार माणूस म्हणलं तर आपल्या हीच ओळखीचा माणूस आहे इथं, त्याच्यामुळे थांबलो. आणि खूप जुना मित्र आहे इथं आणि टेंभुर्णीमध्ये यांचं दुकान आहे बारा मिळत आणि काही प्रमोशन करत नाही मी. एक जर तुम्ही जर करत असाल शॉपिंग हे आपल्या टेंभुर्णीहून कुठून असाल ना तर एकदा ना एकदा तरी तुम्ही विठ्ठल जीन्समधून नक्कीच काय ना काय खरेदी करा, तुम्हाला कापडाची क्वालिटी नक्कीच कळेल. कारण की मी त्यांच्यापासून कापड घेतो. मी माझ्या पूर्ण जर्नीमध्ये जी पिवळे शर्ट, पांढरा शर्ट, जी बरमुडा वापरले ना ती ह्यांच्या दुकानामधून. हे काही प्रमोशन नाही ना काय नाही, तुम्ही पण चल प्रमोशन केले, प्रमोशन नाही काय नाही. हे आपले चांगले मित्र आहेत आणि नक्कीच आपल्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करताय खूप जास्त. पंढरपूरची वारी करून सध्या आता मी आलो टेंभुर्णीमध्ये, भारी वाटलं. आणि सर विठ्ठलाचं बघतायत आणि मेन गोष्ट म्हणजे मी आता विठ्ठलाची वारी करून सध्या आता टेंभुर्णीमध्ये आलोय. कसं काय वाटलं सर भेटून?
एक नंबर वाटलं गणेश, अशीच अशीच प्रगती करत राहा.
<laughs> ओके, बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
<laughs> तर मंडळी ही सायकल आता घरी आलो या. पाऊस निभार चालू होता आज, पावसात चांगला भिजलो या. ही बघा पाठीमागं सगळं भरून गेलं पाठीमागनं. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. अगर जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही टाटा बाय बाय, जय हिंद, हर हर महादेव.